सकाळचे <clears throat> पाच वाजलेत आणि आज जायचं आहे आम्हाला तोरण्याला, तर त्यासाठी आता चालू आहे तयारी. मोबाईल गोप्रोसाठी मोबाईलसाठी गोप्रोचे दोन माउंटिंग बेल्ट, दोन एक्स्ट्रा बॅटरी, एक बेल्ट, एक बॅग अशी तयारी आहे आता. आणि आणखीन दुसरी एक बॅग आहे आणि सोबतच मग हे रेकॉर्डर्स वगैरे बरंच काही लागते. तर आज करायचं आपल्याला चांगल्या प्रकारे ट्रेक. चला.
सकाळी सकाळी मी, ताई, भाऊजी आणि रानो हे निघालो तोरण्याकडे. जाताना शिवाजी महाराजांचे असे गीत ऐकले की अंगावरती असा काटा येईल. त्यामुळे आमचा पुढचा प्रवास हा एकदम मनापासून आणि एकदम ऊर्जेने भरून निघाला. सोबतच भाऊजींनी आम्हाला रस्त्याने सह्याद्रीच्या त्या रांगेमध्ये काय आहे काय नाही, कुठे कोणता गड आहे हे थांबून दाखवलं. त्यामुळे आमचा आणखीन मन उल्हासित होत गेलं.
मित्रांनो, हा आहे पाभेघाट आणि इथून ड्रायव्हिंग करताना खूप काळजीपूर्वक करावी लागते, कारण नव्वद डिग्रीपेक्षा पण मोठे वळण इथे तुम्हाला दिसून येतात. त्यामुळे जर कधी तुम्ही या रूटनी जात असाल तर ऑब्विसली याच रूटनं जायचंय, तर काळजीपूर्वक ड्रायव्हिंग करा आणि चांगल्या प्रकारे किल्ला सर करून या. आज आपण आलो आहोत Torna किल्ल्याला. Torna killa म्हणजे जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपले मावळे जमा केले आणि स्वराज्याची सुरुवात केली, त्यापैकी पहिला जिंकलेला किल्ला म्हणजे हा Torna. हा Torna killa म्हणजे इथे खूप प्रमाणामध्ये Torna नावाचे फुलं होते, त्याच्यामुळे हा Torna पडला. आणि जेव्हा महाराज ह्या गडावरती सगळीकडे भ्रमण करून आले तेव्हा त्यांना हा गड खूप मोठा वाटला, विशाल वाटला, प्रचंड वाटला, म्हणून ह्या गडाला प्रचंड गड असंही नाव दिलं जाते. तर या आज आपण तो गड पूर्णपणे सैर करूयात. एक महत्त्वाची नोटीस आहे की पर्यटकांना तोरणागड सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत खुला राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिथं मुक्काम बंद असणार आहे. त्यामुळे जेव्हा कोणी तोरणागड सैर करायला येणार असेल तर या वेळेचं भान ठेवून नक्की तुमचा शेड्यूल तयार करावा.
आमच्या ताईंनी तर नवीन संकल्पना केली आहे की नऊवारी घालूनच आता गड सर करायचा आहे. तर चला पाहूया तोरणागड.
मग गड सैर करायला आपण सुरुवात करतो ना तेव्हाच थोडा कठीण वाटतो, कारण बाजूला हे अशा प्रकारचं दरी टाईप आहे थोडा, आणि रस्ता तुम्हाला बघायचं म्हटलं तर मग हा असा आहे की थोडा चढायला स्लीपरी आहे आणि रस्ता तेवढा हे नाही आहे, त्यामुळे फक्त सुरुवात करताना अडचण येते. पण इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित वाटतील, कारण सुरुवातच कधीही अवघड असते, मग पुढे एकदम छान, म्हणजे दम लागू शकतो सुरुवातीला. आम्ही पूर्ण परिवार आलोत, त्यामुळे मग परिवाराला सगळ्यांना सोबत घेऊन चालणं आहे, पळापळी नाही करायची. तसं नाही राहणार. हे बघ, उतरताना उतरताना कधी बी तिरका पाय टाकायचा.
तिरकाच टाकायला हो पण मला मला थोडा सपोर्ट दे.
हे बघ, असं तिरका पाय ठेवायचं म्हणजे सरकत नाही.
हा.
आणि एवढं बी ओढणू की मी बी सरकन जाईन खाली, नाहीतर दोघं बी खालीच मग.
नाही नाही हळूहळू.
Trekking करताना आपल्या सोबतचे सहकारी आहेत त्यांना सर्वप्रथम प्राथमिकता देणं, त्यांची सुरक्षा बघणं हे गरजेचं आहे. आणि हे असं कडेला येताना जरा व्यवस्थित जपून येणे, कारण गडकिल्ल्यावरती चढायला
हळूहळू यायचं, काही गडबड नाही, निवांत.
हां हळूहळू चलायचं.
असं समजू नका की पुढे गेलेत म्हणून.
आणि तुम्ही झाला आम्ही जाणार, आम्ही घेऊन येतो, अख्खा गड सर करून आणतो. जेव्हा औरंगजेब सोबत तह झाला त्या तहात सुद्धा हा तोरणागड दिला नव्हता. त्याचं हे एक वैशिष्ट्य आहे. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की औरंगजेबाने हा किल्ला युद्ध करून जिंकला होता आणि हा एकटाच किल्ला होता की जो मराठ्यांकडून औरंगजेबकडं युद्ध जिंकून गेला होता. एकदम भारी दिसतंय आणि एवढा मोठा गड आहे की वा. सैर करायची असेल ना तर सकाळी लवकर सुरुवात करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण दिवस हा गड व्यवस्थितपणे सैर करता येईल आणि सर्व गोष्टी इथल्या पाहून घेता येतील. तोरणा गड हा चार हजार सहाशे फूट उंच आहे आणि जवळपास सोळाशे सत्तेचाळीसमध्ये हा तोरणा महाराजांनी स्वराज्यामध्ये आणला आणि तिथून खऱ्या प्रकारे की महाराजांनी तोरण बांधलं असं देखील म्हणता येऊ शकतं. म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या ह्याच्यामुळं हा तोरणा गड प्रसिद्ध आहे. दुर्गकोटामधला अतिशय दुर्गम आणि अतिशय विशाल असा हा Torna killa आहे, त्यामुळेच याला प्रचंडगड, विशालगड असे नावं दिलेली आहेत.
गड सर करताना कधीही एकटेपणाने किंवा एकटं जाऊ नका. सोबत जाताना मित्र कंपनी असेल, परिवारातील कोणी सदस्य असतील किंवा त्या गडावर जाणारे काही दुसरे गड चढणारे प्रेमी असतील, गडप्रेमी, तर त्यांच्यासोबत जावा, जेणेकरून कुठल्या प्रकारची एमर्जन्सी आली तर तुम्हाला मदत भेटू शकते आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अशा प्रकारे तोरण्याला चढायला हा मार्ग असाच आहे. गड सैर करताना पायामध्ये चांगल्या प्रकारचे शूज जो ग्रीप घेऊ शकेल असे घेणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून चलताना स्लिप होणार नाही. आणि जर कधी वाटलीच भीती की पाय स्लिप होतोय किंवा ग्रीप जाते किंवा पडण्याची भीती आहे, तर अशा प्रकारे पाऊल टाकायचे असे, म्हणजे तोल जाण्याची शक्यता खूप कमी असते. अशा प्रकारे म्हणलं की कधी कधी पाय निसटतो आणि इजा होऊ शकते. आता हे बघा, एकदम चढा भाग आहे, त्यामुळे मी ते चढताना तुम्हाला थोडं तिरका पाय ठेवून चढणं गरजेचं आहे.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाऊल.
वन विभागानं चांगल्या प्रकारे इथं होर्डिंग्स केलेले आहेत, बसायची व्यवस्था केलेली आहे आणि पर्यटकांना माहिती भेटावी असे काही फलकसुद्धा इथे लावलेले आहेत. त्यामुळे वाचत वाचत जर तुम्हाला अशा प्रकारचे पक्षी भेटले तर त्यांचाही आनंद घ्या, कारण डोळे तृप्त होणं ही सह्याद्रीच्या कड्याची खासियत आहे. थोडा पहिला टप्पा हा चढताना त्रास होतो, त्यानंतर सुरळीत रस्ता येतो सरळ, त्यानंतर थोडाफार आणखीन कमी जास्त वर. आता नाश्ता झाला का? इथे वर आल्यानंतर एका टप्प्यावरती लिंबू सरबत पाणी ह्याची सोय असते, अर्थात ते विकत असते, पण इथं भेटतं हे महत्त्वाचं आहे. तर कधी तुम्हाला वाटलं की थकल्यासारखं झालं आहे, कोरडं पडल्यासारखं झालं आहे, तर नक्कीच एकदा लिंबू सरबत घेणं गरजेचं आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहेत ना तिथे जवळपास एक पंचवीस ते तीस टक्क्याचा भाग हा पूर्ण झालेला आहे. आणि इथे जर नजारा पाहायला गेला तर हा पाठीमागच्या बाजूला जो आहे ना तो गुंजवणे डॅम आहे.
बारा महिने इथे पाणी असतंच असतं. आणि आपल्याला आता इथून वरच्या बाजूने सर करायचं आहे. परंतु इथून जर नजारा दिसेल ना, हा हा मन असं तृप्त होऊन जातं, तृप्त. पर त्यासाठी तुम्हाला इथं येऊन बघणं पण गरजेचं आहे, जी खरी अनुभूती घ्यायची आहे. आणि तुम्हाला हे दिसतंय तर आणखीन ही चांगली गोष्ट आहे की तुम्हाला माहिती होऊन जाते इथे येताना हे इथं आल्यास पाहायचं आहे म्हणून.
Да.
गड सर करताना आणखीन महत्त्वाची गोष्ट, लेमन गोळ्या. ही कुठलाही गड किंवा Trekking करताना ही नवसंजीवनी असते ट्रेकरसाठी. तर त्यामुळे लेमन गोळ्याचे एक पॅकेट तुमच्या बॅगमध्ये असणं म्हणजे असणं. यामुळे थकवा जाणवत नाही, गळा कोरडा पडत नाही. हे अशा प्रकारचे जर अवघड स्टेप्स आल्या तर सगळ्यात आधी बघायचं की कुठून आपल्याला चढता येते आणि खाच्यामध्ये पाय ठेवत जायचं. जसा पाय बसेल तसा पाय ठेवायचा आणि पुढच्या साईडला झुकत राहायचं, जेणेकरून आपला तोल जाणार नाही. हे खाच खळग्या जे आहेत छोट्या छोट्या, हे पाय ठेवायला असेल, जास्त बाजूला जायचं नाही, कारण बाजूला पडण्याची भीती असते, वाऱ्यात तोल जाऊ शकतो. Trekking करताना सगळ्यात महत्त्वाचं की आपला तोल सांभाळणे. जसं डोंबारी दोरीवरती चालतात ना, असा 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 एका काठीच्या साह्यानं तोल घेतात, तोच प्रकार आहे. बरं, इथं काठी तुमच्या हातात असेल नसेल, परंतु तुम्हाला तोल सांभाळणं गरजेचं आहे. कारण बघा आता आपण अशा ठिकाणी येत, हे बघा इकडून जर खाली गेला तर वरी गेलं, किंवा मग स्ट्रेचरवर बसून हॉस्पिटलला गेला जर रेस्क्यू टीम भेटली तर, नाहीतर एकदम चांगल्या प्रकारे सुरक्षित Trekking करणं हे गरजेचं आहे. नाहीतर भेटल्या सुट्टी आणि चला उगं पळत म्हणून तर Trekking होत नाही. Trekking करताना असे लहान लहान रस्ते पण येतात आणि तोरण्याचा हा पॅच खूप सांभाळून जाणं गरजेचं आहे, कारण याच्या दोन्ही बाजूला अशा खोल खोल दऱ्या येतात आणि मग तुम्हाला जाताना असंच व्यवस्थित सेंटर लाईनने व्यवस्थित चालत जायचं आहे, कारण ह्या दऱ्या खूप घातक आहेत. दिसत आहेत का? मी जास्त कडेला जात नाही, सेल्फी स्टिकमुळे तुम्हाला जरा पुढे दाखवतो, परंतु अशा बाजूने जाणं अवघड आहे. हे असं खोल आहे. आमच्या दिदी आज खास करून नऊवारी घालून महाराजांचा गड सर करायला आलेत. त्यांचं कौतुक करणं खूप गरजेचं आहे. हा बघा, हा प्रचंड गड यामुळेच म्हटला जातो की हा खूप विस्तीर्ण आहे, खूप मोठा, पाहावं तिथपर्यंत हा गड वाढलेला आहे. त्यामुळे त्याला प्रचंड गड हे नाव महाराजांनी स्वतः दिलेलं आहे. या आमच्या भगिनी आहेत रानो, पहिल्यांदा यांनी आज गड सैर करायचं ठरवलं आणि एकदम छान प्रकारे जवळपास तीस टक्के अंतर हे कापलेलं आहे. वेल डन, वेल डन, चलो चलो जल्दी. मित्रांनो, गड चढताना एक महत्त्वाची गोष्ट, आपलं शरीर ही कधीच थकत नाही हे लक्षात ठेवा. थकतंय ते आपलं मन, आणि मन म्हणत असेल की आता लय होईल तर नाही. आणि जेव्हा तुमचं मन फ्रेश राहतं तेव्हा तुमच्या शरीराची थकावट ही कुठल्याच प्रकारे मॅटर करत नाही. त्यामुळे मन फ्रेश ठेवा, जय Shivaji maharaj म्हणा आणि गड ट्रॅक करा. चला,
मी काय म्हणाले, असं इथून उडून जातोय का काय?
हा जो पॅच आहे ना, तर हा पॅचवर चढताना थोडं सांभाळून, कारण एकदम चढ आहे, असा वर चढ आहे आणि हवा इतकी जोरात असते की तुम्हाला कधी तोल गेला हे कळणार नाही.
एकटा तर जाऊ शकत नाही तो.
चला चला.
हे असे बारक्या बारक्या रस्त्याने पाय अडकवत
तुम्ही पायावर तुमचं काय होलं चला. हो का? असं सरळ थांबा. पाय असं ठेवून पायावर जोर द्या की जरा. द्या बरं.
एकदम
हा द्या. खाली का होतं?
अशा खाचांमधून तुम्हाला असं वर यावं लागतं.
सरळ थांबा. पाठ सरळ. द्या पायावर द्या. हात नाही खाली.
नाही भाऊजी, बॅलन्सच होईना झाली मला.
वर आल्यानंतर लक्षात येतं की हे किती एकदम चढाचा रस्ता आहे.
सुरुवातीला नाही होणार. म्हणजे एवढं आवडतं.
सरळ असं प्लेन जसं टेक ऑफ घेतं ना तशा प्रकारे आहे हे.
इथून चांगलं होतं की संजय दिदी, काय नाद असेल या पोरीला.
दम लागतो, परंतु दम लागल्यानंतर लेमन गोळीचा स्टॉक पाहिजेच आपल्याकडे. आता लेमन गोळी खातो मी, द्या लेमन गोळी. गडावर चढताना कधी कधी पाय ठेवायला जागा सापडत नाही, परंतु मोठे मोठे स्टेप्स असतात ते, त्यामुळे कधी तर शक्य होईल तेवढं आपल्या आपल्या परीनं गडाचा चाळीस टक्के भाग सर केलो की नंतर ही अशा प्रकारची रेलिंग चालू होते.
सत्तर टक्के.
त्या रेलिंगला धरून वर जावं लागतं, कारण इथे कुठल्याही प्रकारच्या स्टेप्स तुम्हाला दिसणार नाहीत. असा सरळ घसरगुंडी टाईप रस्ता आहे, त्यामुळे येताना व्यवस्थित रेलिंगला पकडून चालणे, जेणेकरून तुम्ही लवकर दमणार नाहीत आणि व्यवस्थित सुरक्षितपणे वर जाल. इथे मागे पडलं म्हणजे मागून येणाऱ्याला सुद्धा धोका होतो. त्यामुळे गड चढताना स्वतःचा आणि आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांचा, गडप्रेमींचाही काळजी करावा लागतो. आता गड चढताना इथे काही दगडांचा टप्पा, थोडा छोटा टप्पा बनवलेला आहे, कारण आता काही ठिकाणी रेलिंग तुटून पडलेले आहेत, त्यामुळे मग शक्य अशा ठिकाणी काही बनवलेले आहेत टप्पे, तर त्या टप्प्यातून आपल्याला व्यवस्थित पाय ठेवून जायचं आहे पुढे. आता इथून जे पुढचा जे भाग आहे ना, जरा जरा दगडांचा आहे, म्हणजे एक एक दोन दोन फुटाचा टप्पा आहे, तर तो वर आपल्याला सर करता आला पाहिजे. त्यासाठी मग कधीही गडावर जाताना काही दिवस आधी सकाळी व्यायाम करायला जावा आणि त्यानंतर मग थोडं एक्सरसाइज, रनिंग हे सगळं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग गड चढायला सुरुवात करा. मित्रांनो, हा जो टप्पा आहे ना, हा थोडा दगडांचाच आहे, परंतु उंची जास्त आहे, त्यामुळे चढताना व्यवस्थित चढायला पाहिजे. हे बघा, हे तर टप्पा आहे, ह्या टप्प्यानंतर डायरेक्ट असे घसरते टप्पे, उतरते टप्पे, दगड जसा बसला तसा त्याच्यावरती आहेत, त्यामुळे पकडून व्यवस्थित येणं गरजेचं आहे. आयुष्यात एकदा तरी गड किल्ला हा सैर केलाच पाहिजे. तुमच्या मनावरती तुम्ही प्रभुत्व घेऊ शकता, अशी ही किल्ल्याची महती आहे. ओके, येस. तर हे निसर्गरम्य वातावरण आणि हा आपल्या महाराजांच्या स्वराज्यातला Torna. कित्येकांनी याच्यावरती आक्रमण केलं, परंतु शेवट ह्या स्वराज्यामध्ये राहिलाच. तर कसं आहे, आयुष्यामध्ये किती बी संकट आले तर लढायचं, शेवटी जिंकणं आपलंच आहे, बरोबर का नाही?
हा, आता हा जरा अवघडीचा भाग आहे, एकदम वर चढणारा, त्यामुळे मग शक्य होईल तिथं खाच खळग्यामध्ये असे पाय देणं, पाय हलतो का नाही बघणं आणि हात पायाच्या साह्यानं वर सरकणं, ही ह्या गडाची खासियत आहे. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला मार्ग दिसतील, मार्ग बघून खालच्या आपल्या साथीदाराकडून रस्त्याचा अनुभव घ्या, माहिती घ्या आणि मग बाजूनी या. इथं आल्यानंतर तुम्हाला वर जायला आणखीन रस्ता मोकळा आहे. हे बघा, असे पॅचेस येतात. असे पॅचेस आले की म्हणायचं की आपल्याला आणखीन पुढे जायचंय आणि मस्तपैकी चढत राहायचं. हे बघा, right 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 right.
अरे बापरे.
आता खरी मजा इथून आहे बघा. इथून दोरीला पकडून वर चढायचंय आणि आमची रान व्यवस्थित चढेल एकदम छान. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
हा चला, व्यवस्थित व्यवस्थित पुढे बघू. दोरी पकडा, रेल पकडा आणि चढावर. हो, एकदम छान. आता आपण जे चाललेत का ते असे पकडून रेलिंगला धरून चालत, कारण इकडून पाठीमागे बघितलं ना तर असं खाली उतार आहे, त्यामुळे तुम्हाला आता सरळ वर जायचं आहे. त्यामुळे चढताना व्यवस्थित एक एक हाताची गाठ अशी कॅच करून असं वर चढायचं, तर मग तुम्ही व्यवस्थित चढू शकता, नाहीतर तोल जाऊ शकतो. हे अशा प्रकारे झाप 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 चढत वर यायला पाहिजे, तेव्हा मग खरं छत्रपतींचा मावळा म्हणता येते. चला आता मी मित्रांनो, आपण पर्वतरांगेतल्या वेगवेगळ्या जर गड किल्ल्यांना पाहायचं म्हणलं तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. बघा, हे माझ्या बोटाच्या हे बघा इथं हे, हे जे दिसायला का ह्या पॅचमध्ये बघा, इथे हा जो भाग आहे का वर आलेला तो लिंगाणा आहे आणि त्याच्या पलीकडचा जो आहे तो Rajgad आहे ना, रायगड, रायगड त्याच्या पलीकडचा ह्या पॅच, हा हा पॅच जो आहे ना तो रायगड आहे.
म्हणजे जसं जसं तुम्ही वर जाल तसं तुम्हाला आजूबाजूचे सर्व किल्ले हे पाहायला भेटतील आणि निसर्गरम्य वातावरण आहे वर. बघा, खालचे घरं किती छोटे छोटे दिसायला लागलेत. चार हजार सहाशे फूट हा उंच आहे. मित्रांनो, गड किल्ल्यावरती जेव्हा पाण्याच्या बाटल्या घेऊन येतात, पाणी पिल्यानंतर टोपण काढून घ्यायचं. हां, बाटलीला असं बारीक करून घ्यायचं आणि जे टोपण आहे त्याचं पॅक लावायचं. ही झाली छोटी, आणि हिला मग नंतर आपल्या बॅगमध्ये एक छोटं स्थान द्यायचं. असं टाकून दिले बॅगमध्ये की झाले. काय पाच दहा ग्राम आपल्याला काही जड होणार नाही. जेवढं पाणी पिले आपण त्याचे उपकार तर देऊ शकतो. आणि गड किल्ल्यांना स्वच्छ, सुंदर आणि साफ ठेवणं ही आपल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. जय शिवराय. थोड्या अंतरावरती पुढे आलो ना तर इथे एक मोठा धबधबा आहे. आता तो धबधबा आता थोड्या प्रमाणात सुकलाय, तुम्हाला बघायला भेटत असेल. फार वरच्या बाजूने हा जो काळा भाग दिसतोय ना तर तो ओला भाग आहे, तिथून पाणी येतं. हे पूर्ण नजारा असा पॅक असतो. इथून येताना असं एकदम मन प्रसन्न होऊन जातं की वाह. त्यासाठी पावसाचा वेळ रेनी सीझनमध्ये यावं लागतं, परंतु इकडे रेनी सीझनला पाय घसरतात, त्यामुळे येताना काळजीपूर्वक येणं गरजेचं आहे. हा पुढचा टप्पा आहे आणि आत्तापर्यंत आपल्याला इथे असे तीन स्टॉल दिसलेले आहेत. विकेंडला इथे विक्री करणारे व्यक्ती असतात ज्या ताक, दही, निंबू सरबत हे देतात. आणि बघा आता आपण विशालगडाच्या जवळपास वर आलेलो आहोत.
ही काय संजू झाकली?
रस्त्यामध्ये ना गड चढताना हे अशा प्रकारे माकड दिसतात, दिसालेत का हे बघा हे. तर यासाठी तुम्हाला रस्त्यानं खालून येताना एक लहान छोट्या मोठ्या जेवढ्या काट्या भेटतील ना तर तेवढ्या घेऊन यायच्या. त्यांना मारण्यासाठी म्हणून नाही, परंतु त्यांना भीती दाखवण्यासाठी. त्यांना जर भीती नाही दाखवली ना तर तुमच्या बॅग ओढून घेतील, बॅग विस्कटतील, त्याच्यामधलं सगळं सामान काढून टाकतील. त्यांना मोबाईल माहिती नाही, गोप्रो माहिती नाही, काहीच माहिती नाही. त्यांना फक्त खायला काय भेटतं का हे बघतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही येताना खायला घेऊन येऊ शकता, परंतु जाताना सांभाळून जाणं गरजेचं आहे. हे असं वर चढताना बघा असे माकडे येतात, दिसलं का? मग यांच्यासाठी दुसरं काही नाही भेटलं ना तर हा आवाज वाजवत राहायचं, पळून जातात. चला, गेटचा काही समोरून फोटो किंवा व्हिडिओ घेता आला नाही, कारण माकडांनी खूप परेशान केलं. पाठीमागून आपण बघूच, हे आपल्या पाठीमागे आहे Torna Killa. Torna किल्ल्याचा हा साईन बोर्ड. आपण आलोच आता तोरणावरती, आता इथून पुढे. मित्रांनो, आपण आलो आहोत मोठ्या दरवाजाजवळ. इथे माकडांचा खूप काव आहे, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी मध्ये ठेवल्या आणि आता आत्ता काढला मोबाईल, त्यामुळे मग आता तुम्हाला दाखवू शकतो. बघा, हे बघा, हा आहे दरवाजा आणि आहे आपल्या हे आहे महाद्वार. जय शिवराय.
हा आहे गडाच्या वरचा भाग आणि इथे फिरण्याकरिता चांगल्या प्रकारचे टप्पे आहेत, झाडी आहे, जुनं काही बांधकाम सुद्धा आहे जे आपल्याला इथे पाहायला भेटेल. तोरणगडाचे ते मॅप पण दिलेला आहे, आपण तो बघू. हे खोडक टाके, पिण्याच्या पाण्याचे टाके, हे इथं समोरच्या बाजूला आपण ते बघूतच. आणि हा बघा, हा आहे इथला मॅप. आणि सुरुवातीला बघा म्हणजे कुठून गड चालू होतो हे एवढा लांब, त्याच्यामुळे त्याला आपण प्रचंड गड सुद्धा म्हणतो. आणि इथे बालेकिल्ला, मुसलाबादी, कोकण दरवाजा, बिन्नी दरवाजा, झुंजार माची, वाघ दरवाजा, मेंगाई देवी मंदिर, तोरणेश्वर महादेव मंदिर, तोरणाजाई मंदिर, तोरणजाई मंदिर, लकडखाना, पाण्याची टाकी, एवढ्या गोष्टी. आणि इथल्या काही गोष्टी निघून गेलेल्या आहेत. तर आपण हा इथला इतिहास इथे काही लिहिलेला आहे, तर हा तुम्ही पॉज करून वाचू शकता.
हा आहे खोडक टाकी. ही पाण्याची टाकी आहे मोठी. गडावर जे पाणी लागायचं त्याची व्यवस्था करण्यासाठी हे मोठी टाकी बांधलेली आहे. आज बघू शकताच थोडंफार पाणी आहे इथं, खालून झरे वगैरे असतील याला, तेव्हा पाणी इथे साचत असेल येऊन. इथे पाण्याच्या टाकीच्या बाजूला एक छोटं मंदिर आकार छोटं देऊळ आहे आणि त्यामध्ये बघायला गेलं तर अशा पादुका आहेत. आता हे पादुका कोणाच्या इथं काही लिखित नाही आहे, परंतु नक्कीच कोणाच्या तरी असतीलच जे आपल्या स्वराज्यामध्ये काम केलेत.
खालून वर आल्यानंतर डाव्या हाताला आलो की अशा प्रकारचं थोडं बांधकाम दिसतं. आता इथे थोडं मेंटेनन्स वगैरे चालू आहे, तर मग इथे एक दोन परिवार राहत आहेत असं दिसून येते. दळण वगैरे गोळा करून ठेवलेलं आहे. आता इथून असंच आपल्याला वर जायचं आहे.
झुंजार माचीचा हा झुंज, हे ॲडव्हेंचर आपण पूर्ण करायला आता खाली उतरलेलो आहोत. आता इथून खरी झुंजार माचीची सुरुवात आहे. आता हे हे डायरेक्ट दरीचा भाग बाजूनी, आणि मग इथून हे असं पाय जपत जपत चालावं लागतं, कारण जागा खूप छोटी आहे. त्याच्यातून आपल्याला हा रस्ता काढायचा आहे. हा रस्ता काढायचा आहे आणि आपल्याला पुढे जाऊन बघायचं की खरी झुंजार माची. तो आपण वर बघितला तो झुंजार माचीचा कोपरा होता. हे बघा, हे आत्ता एवढं भयानक आहे चढायला उतरलं, तर त्या काळात तर बघा लोक कसं चढत असतील उतरत असतील. एकदम असं बसून पाय खरडत खाली घेऊन मग नंतर हा झुंजार माचीचा पट्टा आपल्याला कव्हर करायचा आहे.
महाराष्ट्र सरकारतर्फे गडावरती डागडुजीचे काम चालू आहे. यामध्ये पायऱ्या लेवल करणे, पडलेल्या भागावरती व्यवस्थित दगड बसवून घेणे. तर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला गडकिल्ल्याचं व्यवस्थित रूप पाहता येईल. तर चला, या वेळेस आपण तोरणेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन ही ट्रिप इथे थांबू आणि पुढच्या ट्रिपमध्ये पूर्ण किल्ला सर करू. जय शिवराय.